श्रोते हो, आज मी तुम्हाला उद्याच्या परिवर्तिनी एकादशीबद्दल काही खास माहिती सांगणार आहे. आपल्याला ठाऊक आहे की ekadashi हा दिवस भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि आपल्या घराघरात असणारी तुळस ही तर श्री विष्णूंची अर्धांगिनी मानली जाते. म्हणून या दिवशी तुळशीचे पूजन व तुळशीसमोर केलेले उपाय अतिशय प्रभावी ठरतात. आपण सगळ्यांच्या आयुष्यात काही ना काही अडचणी असतात. कधी घरातील दोष, कधी ग्रहदोष, कधी मुलांच्या अभ्यासात एकाग्रतेचा अभाव, कधी करिअरमध्ये अडथळे. पण आज मी सांगणार असलेले सोपे उपाय केल्यास हे दोष अडथळे दूर होतात आणि विशेष म्हणजे आपल्या लेकरांच्या प्रगतीचे दरवाजे उघडतात. सर्वप्रथम सकाळी स्नान करून तुळशीसमोर दिवा लावावा. दिव्यामध्ये तूप किंवा कापूर वापरावा, कारण कापूर म्हणजे नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे शुद्ध माध्यम आहे. दिव्याचा प्रकाश म्हणजे ज्ञानाचा प्रकाश. तोच प्रकाश मुलांच्या जीवनात यशाची वाट दाखवतो. यानंतर तुळशीसमोर काही वस्तू ठेवाव्यात. पहिली गोष्ट म्हणजे पांढऱ्या तांदळाने भरलेला कलश. तांदूळ म्हणजे शुद्धता व चिरस्थायित्व. यामुळे मुलांच्या बुद्धीची धार वाढते, अभ्यासात गती येते. दुसरी गोष्ट, नारळ किंवा सुपारी. हे स्थैर्याचे प्रतीक आहे. करिअर, नोकरी, व्यवसाय यामध्ये सातत्य आणि उन्नती मिळते. तिसरी गोष्ट म्हणजे गोड प्रसाद. मिश्री किंवा पंचखाद्य अर्पण करा. याचा अर्थ आहे गोडवा. जसा प्रसाद गोड तसा आपल्या मुलांचा स्वभाव, संस्कार आणि जीवनही गोडसर व्हावे. चौथी गोष्ट म्हणजे पिवळ्या फुलांचा हार. पिवळा रंग गुरुग्रहाचा आहे. गुरुच्या कृपेशिवाय शिक्षणात यश मिळत नाही, म्हणून हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. हे उपाय केल्यावर एक छोटीशी प्रार्थना नक्की करावी. आपल्या मुलांची नावं घेऊन मनोमन भगवान श्री विष्णूंना म्हणा, हे श्री हरी विष्णू, आमच्या घरातील दोष अडचणी दूर करा. आमच्या लेकरांना उत्तम ज्ञान, चांगली बुद्धी, योग्य मार्गदर्शन आणि आयुष्यात प्रगती द्या. श्रोते हो, ग्रंथांमध्ये असं म्हटलंय की परिवर्तिनी एकादशीला श्री विष्णू भगवान क्षीरसागरात शयन करतात आणि या दिवसापासून दैवी परिवर्तनाची सुरुवात होते. म्हणूनच या दिवशी केलेला संकल्प आयुष्य बदलतो. चला, इथे एक छोटीशी कथा सांगते. एका घरात मुलगा अभ्यासात खूप हुशार होता, पण अचानक त्याला अडचणी येऊ लागल्या. परीक्षेत त्याला यश मिळेना. आईने या एकादशीला तुळशीसमोर दिवा लावून मुलाचं नाव घेऊन प्रार्थना केली. घरात नारळ व तांदूळ ठेवले. हळूहळू त्या मुलाच्या अडचणी कमी होऊ लागल्या आणि त्याने उत्तम यश मिळवलं. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धेने केलेले प्रत्येक उपाय फळ देतो. याशिवाय तुळशीसमोर श्री विष्णू सहस्रनामाचा जप, गीतेतील श्लोक किंवा एकादशीची कथा वाचल्याने ग्रहदोषही शांत होतात. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. वादविवाद, आजारपण, आर्थिक अडचणी हे सगळं कमी होतं. शेवटी एवढंच म्हणेन श्रोते हो, परिवर्तिनी एकादशी हा दिवस म्हणजे आपल्याला आयुष्य सुधारण्याची सुवर्ण संधी आहे. तुळशीसमोर दिवा, नारळ, तांदूळ, फुले आणि प्रसाद ठेवा. भक्तिभावाने प्रार्थना करा. मग पहा, घरातील दोष अडचणी दूर होतील आणि आपल्या मुलांच्या प्रगतीची वाट स्वतः भगवान श्री विष्णू मोकळी करून देतील. चला तर मग उद्या आपण सर्वांनी या पवित्र दिवशी एकत्र येऊन तुळशी पूजन करूया, संकल्प करूया आणि सुख, शांती, समृद्धी व प्रगतीने भरलेले आयुष्य निर्माण करूया. मुलांच्या प्रगतीसाठी तसेच दोष अडचणी दूर होण्यासाठी काही उपयुक्त मंत्र आहेत ते पाहूया. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सर्वात सोपा विष्णू मंत्र आहे. मनापासून उच्चारला की घरातील दोष कमी होतात, शांती येते. ओम श्री विष्णवे नमः हा मंत्र मुलांच्या प्रगतीसाठी आणि करिअरच्या यशासाठी उत्तम आहे. ओम तुलसी व्यासाय विद्महे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो तुलसी प्रचोदयात. हा तुळशीसाठी विशेष मंत्र आहे. यामुळे तुळशी मातेची कृपा मिळते, मुलांच्या बुद्धी व संस्कारांची वृद्धी होते. मित्रांनो, चला तर मग आपण सर्वांनी मिळून काही क्षण तुळशीसमोर प्रार्थना करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री विष्णवे नमः. ओम तुलसी व्यासाय विद्महे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो तुलसी प्रचोदयात.
या मंत्रांनी आपण आजची प्रार्थना पूर्ण करूया. भगवान श्री विष्णू आणि तुलसी मातेची कृपा आपल्यावर सर्वांवर राहो आणि घरातील दोष अडचणी दूर होत आणि आपल्या मुलांची प्रगती अखंड चालू राहो. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, नक्की कृपा होईल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.